पालघर जिल्ह्यामध्ये येऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं आपली संघटनात्मक तयारी वेगानं सुरू केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं पालघर जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये भव्य प्रवेश सोहळा पार पडतलाय. या प्रवेश सोहळ्यामध्ये विरोधी गटातील तसंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या कार्यक्रमात जवळपास तीन हजारांहून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या भव्य प्रवेश सोहळ्याला पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये आणि जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रवेशामुळे पालघर जिल्ह्यामध्ये भाजपचं संघटन आणखी मजबूत होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
खास करून सांगू इच्छितो आहे, या ठिकाणी बराच उशीर झालेला आहे. बरीच लोक.
Zee चोवीस तास.